स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. या पटापट सगळ्यांनी लाईव्हवर बोलू थोडा वेळ, कारण विषय कसा झालाय माहिती आहे का तुम्हाला सांगते.
कोणीच नाही आलं.
येते ते आपापच. काय रे बाबा, काय झालं? आलं आलं. निशा मोरे हाय. तर विषय असा झाला, आमची मागची लाईव्ह जरा चालत नव्हती व्यवस्थित, म्हणजे ती आडवी होती, लाईव्ह आडवी होती त्याच्यामुळे.
मम्मी, ह्याच्यामध्ये ना फिल्टर बी बदलवता येत आहे वाटतं. पाहिलं तिथं कसलं चित्र आहे.
आमची मागची लाईव्ह जरा. मयंक बाळा कसा आहेस? ठीक आहे मयंक.
पाच
आला ग पिल्लू, बरं झालं. आणि तब्येत त्याची खराब झाली.
मम्मी, मम्मी ऐक मम्मी, 31 लोक इथे, 31 लाईक करायला लाव लवकर.
हो ना, तब्येत लय खराब झाली. हा, पटापटा लाईक करा सगळ्यांनी. माझा मयंक आलाय.
जसे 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 लोक येतात तसे तसे लाईक करायला लावत.
हा, मयंकसाठी लाईक करा सगळ्यांनी. मयंक आलाय काळा होऊन,
100 लाईक करा, 100 लाईक.
मयंक बारीक होऊन आलाय. मयंक छान आहे. काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगू का, मी मागची लाईव्ह चालू केली ती आडवी येत होती अशी, त्याच्यामुळे मग माझी इच्छाच नव्हती होत लाईव्ह घ्यायची. मग ती कट केली आणि परत आली लाईव्ह. मयंक छान आहे, thank you. Hello Chaitali ताई, नमस्कार. आज असं थकवा आलेला आहे ना मला, असं वाटतं पडल्या पडल्या मी झोपणार, लगेच कोमात जाणार. कसं आहे, थोडासा नक्षा चेंज केला घराचा लय जरा. कधी आणलं ताई मयंकला? मयंकला कालच आणलंय, व्हिडिओ पडले आहेत पेंडिंग. मयंकला बी झोप आली, आम्हाला उद्या कामावर जायचंय. तर मयंकला कालच आणलंय मी. आता बरं वाटतंय, घर घरासारखं वाटतंय मला. Mummy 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 चालू राहते ह्याचं. बरं राहतं बोललं ग तिथे, लवकर आला बरं झाले जाऊ दे. तू राहत होता म्हणे तिकडे, पाहिजे काय म्हणतात. व्हिडिओ का नाही येत आहेत? मला टाइमच नाही भेटला काल अख्खा दिवस तिकडे अहमदनगरला. काल अख्खा दिवस तिकडे अहमदनगरला येण्या जाण्यात गेला. थांबा थांबा थांबा, आमचं काय व्हिडिओ काळा पांढरा काळा पांढरा व्हायला लागला. एक तर आम्ही आधीच काढेन, त्यात अजून काळा व्हायला लागला. ए बाबा तू घरी जाऊन बस बरं. व्हिडिओ का नाही येत? व्हिडिओ का येत नाही? व्हिडिओ काल त्या दिवशी पण पूर्ण दिवस, मंगळवारी पूर्ण दिवस बिझी गेला. त्यानंतर बुधवारी मी मयंकला आणायला गेली अहमदनगरला, पूर्ण दिवस बिझी गेला. आज इकडे दिवस बिझी गेला, याचं ॲडमिशन वगैरे जरा. मला तुझ्यासोबत बोलायचंय.
आज गुरुवार आहे.
बोला की पूजा ताई, झालं का जेवण ताई तुझं? हाय हाय. काय म्हणतो तू? आज गुरुवार आहे. पप्पी दे.
हा माय मयंक आला, माय मयंकसाठी लाईक करा बरं का. अगं काल थांब थांब. एमपी खूप रडत होत्या, मला तर खूप टेन्शन आलं होतं. खूप समजून सांगितलं तरी त्या ऐकत नाही कोणाच्या. शेवटी त्या पूजाताई गेल्या आणि मग तरी पण एमपी डोर ओपन करत नव्हते. बापरे, कालची लाईव्ह खूपच वाईट. आता परत ताई लाईव्ह यायला लागले का? त्यांना तर महिनाभर आराम सांगितलं डॉक्टरने.
मम्मी,
अहो
130 लोक आणि 7 लाईक आहे.
हा, लाईक करा बरं का, सगळ्यांनी लाईक करा. ताईला किती सांगितलंय सगळ्यांनी मोबाईल नाही वापरायचं महिनाभर सांगितलंय, रेस्ट सांगितलंय डॉक्टरांनी, तरी पण काय करावं बाबा. आणि ह्या बाया आहेत ना एवढ्या म्हणजे विचित्र, काय बोलण्यासारखंच नाही यांचं. मयंक बाळा, कसं वाटलं तुला पप्पाकडे? Hi cute boy, hi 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 ताई, जेवण झालं का? हाय हो. जय महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर. जेवण झाले का? हाय, कुठून बोलत आहे? कुठे ॲडमिशन घेतलंय त्याचं?
नको सांगू,
घेतलंय. <laughs> तू नको सांगू. घेतलंय आम्ही ॲडमिशन, ते तुम्हाला सांगू आम्ही नंतर.
नाही सांगणार.
मयंकने गाडी बघून हॅप्पी झाला असेल हो ना? किती आनंद झाला तुला गाडी बघून?
पण ते वाजतील गुरगुर.
अगं ताईंना कॉल कर करिश्मा. बघते मी काय तर, मला बी काही विषय माहीत नाही. 2-3 दिवस झाले व्हिडिओ पण नाहीत माझे, शेड्यूल पण खूप बिझी होता, मला काहीच माहीत नाही. म्हणजे आज तर मी अजिबात यूट्यूब बघितलं नाही.
मम्मी, मम्मी, ते गाडी गुरुगुर वाजते ना आपली, ते नाही आवडलं मला.
हाय हाय हाय.
नाही तर चार्ज नाही तर
पोस्ट पोस्ट वरून झालं बारामतीकरच्या. मला तर कोणत्याच खरं सांगूनच येत आले तरी या बायांबद्दल बोलूच वाटत नाही. एकही लायकीच्या नाहीत या बाया. एवढ्या म्हणजे एवढ्या कशा विचित्र आहेत राम जाणे बाबा. यांना फक्त त्या युट्यूबच्या डॉलरशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. असल्या घाण बाया आहेत ना, आजपर्यंत नाही बघितल्या. काय करत आहे ग? गाव कोणतं आहे? आजची हेअरस्टाईल छान दिसत आहे, अशी करत राहा ग नेहमी. हा, अशीच करते की नेहमीच अशी करते की. सकाळी केस विचारले होते तेव्हाचे असेच.
185 व्हायरल लोक आहे.
मुलगा तुमचा आहे का? हो, माझाच मुलगा आहे, गावाला गेला होता.
मम्मी, इथं 2 ना 33 होते, आता 185 झाले.
ताईंना नाही बोलले लाईव्ह यायला तरी आले. तेच म्हणते मी, महिनाभर तर आराम सांगितला, मग मला वाटलं आता ताई काही महिनाभर मोबाईल बघणार नाहीत. हाय. खिचडी खाल्ली. जय महाराष्ट्र. काय झालं सांग ना. कुठं काय झालं? हाय, कुठली आहे? From Pune. Hello madam. Hello.
Mummy, अजून तो पोलीस.
तुम्ही काळे पण नाही आणि गोरे पण नाही. नाही, आम्ही गौरंग आहे.
दोन कलर तर दोनच राहते, काळे आणि पांढरे, बाकी काय राहतं?
तुमच्यावर गेलाय मॅम. <laughs> हाय ताई, तू कशी आहे? कोण आहे? हाय ताई, तू कशी आहे? विशाल शेलार. एकदम मस्त आणि मजेत. तुम्ही कसे आहेत? आता मयंक आला ना? हो ना, आता आला मयंक, म्हणजे कालच आलाय.
आता आला मी.
मी तुझ्या घराच्या बाहेर आहे. <laughs> ओके, बघू का मी काय बनवलं नाही का बनवलं विशेष? मी रात्री आल्या आल्या आम्हाला उशीर झाला, 11 वाजले यायला, तरी सुद्धा मी विशेष बनवलं मयंकसाठी. व्यवस्थित ते हे केलं होतं, पोंगे वगैरे तळले होते. आज रस पण केला मी. त्यानंतर चालू आहे आता दमादमानी, खायच्याच वस्तू आहे, खायच्याच आहेत. अगं त्या ताईला काय झालं होतं? माधुरी ताईला ना मला काहीच माहीत नाही, शपथ सांगते. मी 3 दिवस झाले व्हिडिओ पण टाकले नाही, मला काही माहीत नाही. मी काल अख्खा दिवस इकडं नगरला येण्या जाण्यामध्ये गेला. आजचा अख्खा दिवस ते ॲडमिशन आणि थोडं घरातलं आवरलं त्याच्यात गेला. मोबाईलच बघत नाही आहे जास्त इतक्यात. आणि आता उद्या अजून काम आलंय मला, तर कामाला पण जायचंय उद्या.
मम्मी, आणि मला घेऊन नाही जायचंय का?
किती काळा झाला आहे तो गावाला जाऊन, बघा ना किती काळा झालाय. आता लवकर गोरा होईल माझा दादा.
संतूर मम्मी लावू लावू काळा झालो.
हा, आता नंबर 1 साबण लावून गोरा होईल मयंक. हो, मयंक केव्हा आला? मयंकला रात्री आणलंय मी काल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
रात्री थोडी आली तू घ्यायला.
अरे पण आपण रात्री आलो ना.
संध्याकाळी 5 वाजता घ्यायला आली.
हा मुलगा आहे माझा. हाय, कोण आहे तुम्ही? हाय, मला तेच कळत नाही. पोलीस स्टेशनला जावा आणि सगळं काय ते मिटवून घ्या ना. कशाला असं बोलता? एखाद्याचा जीव जाईल बाबा. त्यामुळेच सगळ्यांनी सोशल मीडियापासून लांब राहा. अजिबात कोणाचं नादी लागू नका प्लीज. चैतालीताई, विचार करा, माझ्या वेळेस तर असं काही झालं होतं की म्हणजे त्यावेळेस कोणीच विश्वास करायला तयार नव्हतं आणि सगळे सगळे माझ्यावर आरोप लावत होते आणि सगळे सगळे उलटले होते माझ्यावर. अशा सिच्युएशनमध्ये माझ्या ठिकाणी दुसरी असती ना, 1,00,001% गॅरंटी देते, दिसलीच नसते आतापर्यंत. मी होय म्हणून हिंमत हारली नाही. मी होय म्हणून मी आज जिवंत आहे. माझ्या ठिकाणी दुसरी असती ना, दिसलीच नसती. एवढे आरोप लावलेत माझ्यावर, एवढे घाण घाण ते बोलणे, बाप रे, विचारूच नका तुम्ही. तुम्हाला तर माहिती, सगळं सांगायची गरज नाही. हाय करिश्मा, कशी आहे? हॅलो करिश्मा का करिश्मा व्हिडिओ टाकत नाही का?
करिश्मा कुठे कुठे करिश्मा का करिश्मा?
यूट्यूबला दिसत नाही. नाही, 2-3 दिवस झाले नाही टाकले. कुठे राहते? जेवण केलं का? कुठे राहते? तोंड धुवून बसत जा जरा. तू आंघोळ करून ये पहिले, जा जरा. शाळा केव्हा चालू होणार? आता 2-4 दिवसांनी शाळा चालू होणार आहे. बाईकवर बसलोय. <laughs> ओके. हाय, कुठे राहतेस?
मम्मी, कोण आहे आपल्या घरासमोर? पाय बरं एकदा.
अरे ते एक दादा आहे शेजारच्या गल्लीतले. कुठे राहते? भाजी काय केली? हाय, मयंक आला का? हो. कुठे राहते? कोण बसलाय बाईकवर? जा बघून ये बरं गॅलरीतून. मी तुझा खूप मोठा फॅन आहे. मी कॉलेज स्टुडंट आहे. Thank you, thank you so much.
काय का
दरवाजा खोल, कोण बसलाय खाली गाडीवर बघ. कृष्णवर्ण आहे तुमचा छान बरं का. Thank you. जेवण झालं? कुठे राहतेस?
बाईक नाहीये, ज्युपिटर आहे, स्कूटी आहे, बाई आहे,
कोण बसलंय त्याच्यावर? बाई आहे. <laughs> ओ, आम्हाला येड्यात काढता का तुम्ही? कोण बाई बसली म्हणे स्कूटीवर. <laughs>
ज्युपिटर गाडी आहे.
करमलं नाही का मयंकला? हो रे, करमलं नाही तिकडं तुला?
हा.
कुठे राहते? ताईंना ॲडमिट केले होते हॉस्पिटलला. हो ना, मग त्यांना सुट्टी दिल्यावर महिनाभर आराम सांगितला, मोबाईल नाही वापरायला सांगितलं, मग त्यांच्यावर लक्ष द्यायला नाहीत का तिथं कोणी? माझ्या मुलाची शाळा 6 चालू होईल. अच्छा, उद्या. इडली वगैरे करत जा छान घरी.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
हो.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
माधुरी दीदी कैसे है, बात करते हैं क्या?
मम्मी. मम्मी.
ओ.
33 लोक आणि 31 लाईक.
अरे लाईक करा रे मैत्रिणींनो आणि मित्रांनो, बहिणींनो आणि भगिनींनो, नाही <laughs> भावांनो. मुलगा छान गोड बोलतोय. जेवण झालं का? हे याची किरकिर बरी परवडली, पण तो एकांतपणा नाही परवडला बाबा. एवढं म्हणजे हे होतं ना, मला विचारूच नका. महाराष्ट्र मराठा नाशिक पुणेला हाय. सहावीला जाणार मुलगा. मयंक कितवीला जाणार? मयंक सेकंड.
सेकंड.
मयंक काळा झाला ना, आता होईल गोरा 4-8 दिवसात. मयंक लय काळा पडला तिकडे जाऊन, प्लस बारीक झाला. हे वा, कसला बारीक झाला, लय बारीक झाला.
आता तू जाड करून टाक मला.
हम्म.
तुझ्या वाणी.
ताई, त्यामुळे काय तुमचा प्रॉब्लेम सुटला असता का? कशामुळं? नमस्कार ताई, कुठून आहात?
आम्ही पुण्याहून.
म्हणून मी तुला खूप सपोर्ट केला. मी कधी आतापर्यंत कोणाला त्रास नाही दिला. मला नाही पटलं तर इग्नोर करते, पण कोणाला दुखवत नाही. हा, ही गोष्ट प्रत्येकामध्ये पाहिजे बरं का चैताली ताई. एखाद्याचं नसेल ना आपल्याला काही म्हणजे पटतच नसेल ना अजिबात, तर डायरेक्ट इग्नोर करा, बंद करा, नका बघू, विषय क्लोज करा. पण एखाद्याला जाऊन घाण कमेंट करणं, ते बी इतक्या लेवलची की पुढच्यानी जीव द्यायला मजबूर व्हायचं, तर हे खूप मोठा पाप आहे बरं का. त्याच्यामुळे हे जे घाण कमेंट करतात ना, ते लोक पापीपेक्षा कमी नाहीत. तुझा नंबर दे. कशाला? हाय. तुम्हाला सांगू का कृष्णा दादा, उद्या भेटू आपण उद्याच्या लाईव्हला. 24 तास तुम्ही आराम करा आता, कारण मी एवढे कमेंट नाही बघू शकत. गाव कोणते ताई तुमचे? मयंक कितवीला जाणार? मयंक सेकंडला जाणार आता.
आता थर्डला. मम्मी. मम्मी.
माझी आहिने
मम्मी.
आहीन आहे ती, आहीन वहिनी आहे ती. काय म्हणायचंय तुम्हाला? मला कळालं असं बोला जरा.
मम्मी.
तुम्ही म्हणले तुम्ही स्वतः बसले म्हणून म्हणले मी.
मम्मी.
अहो.
आता मी एवढा मोठा आहे ना, आता मी कितवीला असतो सांगू?
हं?
तिसरीला असतो मी आता.
डोसे खायची मज्जा असन तिकडे मयंकची. नाही नाही. हो रे.
नाही, रोज नाही.
तुमचं नाव काय आहे ताई? जेवण झालं का?
जे सांगन ते आणतं घरी.
मी आता शॉपवर गेलो आहे. अच्छा, ओके.
एवढ्या रात्री?
काय करता तुम्ही? कुठे राहतेस? भूर.
फक्त 20 2 2 20 2 4 3 हे माणसं आणि 39 लाईक.
हा, लाईक करा पटापटा सगळ्यांनी.
100 लाईक पाहिजे मला.
कुठे राहता तुम्ही? आपल्याला जायचंय ना भाऊ. तू किती चबल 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 करतो नुसता. झोपून राही. जायचंय आपल्याला.
100 लाईक, 40 लाईक झाले, 100 करायला.
इथं तू झोप, मी झोपून देते तुला. झोप बरं पांढऱ्या.
60 लाईक करायला लावा, 60 लाईक.
हा, पटकन 60 लाईक करा. मग 60 लाईक झाल्यावर मयंक झोपणार आहे बरं का.
म्हणजे आता
माझा मुलगा बडबड करतो. हा, हे असलंच असतं. मग तरी घर घरासारखं वाटतं बाबा. हे बडबड परवडली, ते एकांतपणा नाही परवडला. मयंक कधी आला? हाय ताई. मयंकला सांगा, मयंक नव्हता तेव्हा मी रडत होती ना मयंकसाठी. आज तू खूप सुंदर दिसते आहे. अगं बाई, मयंक नव्हता तेव्हा मी रडत होती मयंकसाठी. सगळ्यांनी सांगा मयंकला, मयंकला सांगा.
लाईव्ह.
तुझा नवरा कुठं आहे? तुला काय करायचं रे बाबा? तुझी बायको कुठे आहे ते बघ. उद्धव गाडेकर. हो रे, मी लढत होती. रात्रभर झोपत नव्हते मी.
मग मी तुला एवढं रात्री 11 12 वाजता फोन करायचं तर उचलायची कस काय नाही तू?
कधी 12 वाजता केला माय तू?
11 वाजता केलता ना.
11 वाजता कधी केला? कधी कधी लवकर झोपायची मी.
तू तू तर बोलत होती आता झोपायचीच नाही कुठून.
तू असं झोप बरं, मी तुला थापडते, झोप.
नको.
झोप.
माझे 100 लाईक झाल्याशिवाय झोपत नाही.
अरे, तू तर आत्ता 50 लाईक म्हणला आणि लगेच 100 वर आला काय तू? <laughs> हाय डिअर, जेवलीस का? After long time. Hello Ayesha ताई, नमस्कार. हाय. ए थांब.
काटच होतं.
मयंक कसा आहे बच्चा? हो, मम्मी रडत होती. तुझी मम्मी रडत होती, तुझी आठवण तिला येत होती. रोज आम्हाला सांगायची ती. आता मम्मी संग मजेत राहा. ए, नीट कमेंट करा रे. मयंकला करमायचं का तिकडे?
हा.
मी काय म्हणतोय, RCB cup जिंकली यावेळी, खरं आहे का हे? RCB फिरसीबी आपल्याला काही कळत नाही. How are you? कहाँ से हो? हाय ताई.
54 लाईक झाले पाय.
किराणा वगैरे आणला नाही का या मन? नाही आणला. दमादमानी जसं लागतंय तसं आणायचा. करिश्मा, मयंक एवढा काळा का ग? तू तर गोरी आहेस करिश्मा मावशी. मावशी, अरे तो तिकडे जाऊन काळा पडला, काय करायचं? आम्ही पुण्याला राहिलो तरच गोरे गोरे पडतो, नाही तर आम्ही काळे पडतो.
स्वयंपाक केला का? नंतर काय असलं ते बघा. लाईक स्वयंपाक केला, जेवण केला, आता झोपायचंय आम्हाला.
आपल्याला फक्त आता फिरायला आपण जर पुण्यात राहिलं तरच काळे गोरे राहू आपण. आपल्याला पुणे जास्त आवडतं.
तू खूप छान दिसते, सो क्यूट. आता शांत बस घडीभर, नाही का असं जोर जोरात बोलतो ना तसं डोकं हलतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लाईक करा. पप्पासोबत मयंक खुश असेल हो रे.
आता
तुला तिकडे राहायला आवडते का इकडे राहायला आवडते? मला खरं खरं सांग.
मम्मी, आता ना 49च लाईक आहे पाय आता.
पहिले मला एक गोष्ट सांग, तुला तिकडे राहायला आवडते का इकडे राहायला आवडते?
कुठं बी, दोन्ही.
माझ्याकडे आवडते ना जास्त?
हा, कुठं बी आवडतं, कुठं बी, कोणाकडे.
तुला स्पेशल ओके. हे असलं दाखवू नका, खरं घेऊन या. हाय हाय, कोण बोलत आहे? अय चैताली ताई, असलं ती एक कोण फालतू आलती, कोण कमेंट करत होती, तुम्ही कसल्या कमेंटकडे हे करताय राव? तुम्हाला कळायला पाहिजे चैताली ताई. Where are you from? रेखा ताई, रेखा मावशी आत्ताच लाईव्हला आल्यात. रेखा मावशी पण खूप जवळचे आहेत. RCB is my life. Hello ताई, माझ्या बायकोचं माझं भांडण झालंय तर मी काय करू? आता तुम्ही उड्या मारा. <laughs> तुला काय करायचं आहे आजी? हाय, नमस्कार वहिनी. हाय.
आपण काय आजी आहे का?
हॅलो चैताली, नीट बोल, कोण आहे ही मोड? अरे चैताली ताई आपल्या जवळचेच आहेत, पण ते कोणीतरी फालतू एक बाई येऊन इथं कमेंट करून गेली. यांना आहे ना असला चपल्याने धुतला पाहिजे ना. मी शपथ पोरगा आहे म्हणून गप बसते, नाही तर असला सुनावला असता ना विचारूच नका. लय सुनावलं असतं जबरदस्त, लय डोक्यात जातं मग माझा राग. या या शपथ मला लय म्हणजे फक्त आणि फक्त मुलगा आहे ना जवळ म्हणून मी शांत आहे. एवढं बोलून मोकळी झाली असती ना, चायला कानातून कुठून कुठून रक्त आला असता त्यांच्या. हॅलो, होईल का?
मम्मी, 301 लोक.
हॉटेलला वगैरे जात नसते का ग जेवायला? काहीतरी ओकेशन असेल तेव्हाच, रोज नाही.
मम्मी, I मम्मी, मम्मी, ते नवीन ऑप्शन काय आलंय?
हाय, 48 like केले. अरे वा, लाईक करा सगळ्यांनी. हो. देवाने दोनच रंग दिलेत, काळा ना गोरा, वर्ण भेद करू नये. बरोबर.
आणि
अरे सिंगल मॉम लाईफ चैताली ताईला, चैताली ताई स्वतः काही बोलत नाही आहेत. कोणीतरी लाईक, कोणीतरी येऊन कमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे ते तसे कमेंट त्यांना रिप्लाय दिलाय. पेअर सोप लावत जा. पेअर सोप मी वापरलेली आहे, मला माहिती आहे. अजून काळं पडतोय माणूस त्यांनी.
मम्मी.
हिचा पोरगा नाही, हा तिच्या सवतीचा आहे. <laughs> शैलेश म्हणे सवतीचा पोरगा आहे. आता सांगा काय बोलावं राव लोकांना आहे ना.
मम्मी ऐक ना, ये ना.
हा, तू मला मम्मी नको म्हणा जाऊ, मी तुझी दीदी आहे. हा दीदी, मी तुझी दीदी आहे.
नाही. नाही, मम्मी आहे. नाही, मम्मी आहे.
ते पाय म्हणे मयंगीचा पोरगा नाही आहे म्हणे.
I mummy.
हो.
ऐक ना. काय बोलायचं होतं विसरलो.
सिंगल मम मी नाही बोलली, कोणीतरी अशी कमेंट केली. मी करिश्माला बोलली कोण आहे ती, असं नियत ठेवत काय वाचत जा कमेंट मग बोला. चैताली ताई, ती जे कोणी होती ना ती तिच्या आईला मी मयंक आहे म्हणून शांत आहे, नाही ते एवढ्या सुनावल्या असत्या ना गोष्टी बस कधी मग परतच हे पब्लिक म्हणते की बघा लेकरासमोर कशी बोलते, असा हा विषय. जे जे लोक माधुरी ताईला हे करतात ना, त्रास देतात ना, त्यांच्या आहे ना असं भोंगळं करून त्यांच्या ना असं काय बोलू आता तुम्हाला, काय सांगू शकतो, मला लय बोलू वाट. उचक्या लागतात ग तुला, कोण आठवण करत आहे? मला नाही उचक्या लागत. त्या बायांना आहे ना असं उघडं नागडं करून असल्या मांग आहे ना फटके दिले पाहिजेत ना, ते बी चपलीनी काळं तोंड करून गद्यावर बसून अख्ख्या गावभर हिंडवल्या पाहिजे.
मम्मी.
असल्या डाकिनी कुठून येतात काय माहिती.
मम्मी. मम्मी, आता अर्धी लाईव्ह अटकलेली.
वहिनी साहेब, मुलगा फार सुंदर आहे आणि फार बोलतो आहे. आता त्याला शांत. ए ब्रदर गेमिंग, तुझ्या आईची निघ इथून. बुधवार पेठेत बसवीन तुला, बुधवार पेठेत, कळलं का? शिन्नाल कुठची. मला बोलायला मजबूर करतात यार खरंच, इच्छा नसताना. तिकडे जा,
मम्मी.
झोपून राह.
मम्मी, दूध नाही दिलं तुम्हाला.
दूध संपलं. चिडू नका. या लोकांना आहे ना काही कामधंदे नाही. माधुरी ताईला त्रास देणारे लोक आहे ना, यांच्या घातल्या पाहिजे चांगलं रॉड असा, आणि पार यांचे हाल केले पाहिजेत. नाही नाही म्हणूस तो.
मम्मी.
अक्षय दादा, तो माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, प्लीज बोलू नका.
चल मम्मी, 10 वाजले, लाईव्ह बंद कर. चल, 10 वाजले, लाईव्ह बंद कर.
ब्रदर ID, तुझी आई ऑफ झाली बघ घरी जवळ आहे. मग मी तेच म्हणते, ते ब्रदर ID कोण होती ना, तुझ्याच घरातले किडे पळू पळू जातील वर, सत्यानाश होईल तुझा. बोलायची पद्धत नाही तुम्हा लोकांना, लाजा शर्मा इकून खाल्ल्यात.
हाय ताई, सगळ्या फेक ID. मला काय माहिती कोणती ID fake आहे, कोणती ओरिजिनल आहे, कोण चांगलं आहे कोण. मी फक्त कमेंटवरून बघते. कमेंट जर लय डोक्याच्या वर आल्या की मी डायरेक्टच हे करत असते. शपथ, ज्या ज्या मी मला एकतर बोलायचं नाही, मला ताईनीच मना करून ठेवलंय, प्लीज माझ्यासाठी कोणालाच तू काही बोलू नको, तू तुझं चांगलं करायचं बघ, एवढंच एवढ्या ताई मला बोलले, त्याच्यामुळे मी लय शांत आहे. नाहीतर खरं सांगते ना, या बायकांना असलं बोलू वाटतं मला शपथ. कधी असल्या अख्ख्या जगात अख्ख्या पृथ्वीवर शोधून भेटणार नाही. ज्या 4-5 बाया आहेत ना युट्यूबवर जो तमाशा लावलेला आहे ना या बायांनी, अशा अख्ख्या पृथ्वीवर भेटणार नाही एवढ्या टाकून दिलेल्या बाया आहेत ह्या असल्या. दुसऱ्यांना कसं मरणाच्या दारात न्यायचं, कसं त्रास द्यायचं, कसं दुसऱ्यांना हे करायचं, टॉर्चर करायचं, यांना सांगून द्या. भिका मागा, बुधवार पेठेत जाऊन बघा, त्या काय म्हणतात ते कटोरा घ्या, भिका मागा तिकडं रस्त्यावर, स्वतःला इका. तुम्हाला एवढी डॉलरची हाव आहे तर कशाला दुसऱ्याला बदनाम करून, दुसऱ्याला वाईट बोलून तुम्ही डॉलर कमवताय? काय गरज पडली? तुमच्या आया बहिणीचे लपडे दाखवा की तुमच्या आया बहिणीचे सांगा, तुमच्या घरातलं सांगा, तुमचे किती लपडे, तुम्ही किती नीच एकदम याचे आहात ना ते सांगा. सिंगल मॉम लाईफ जाऊ द्या, दुसऱ्यांनी काही बोलले म्हणून आपण तसं बोलून आपलं तोंड नाही खराब करायचं. पण खरंच ह्या बाया लायकीच्या नाही. ज्या ज्या माधुरीताईला त्रास देत आहेत ना त्यांचा सत्यानाश होणार आहे, एवढा सत्यानाश होणार आहे ना, किडे पडणार आहेत त्यांना, किडे मरणार आहेत सडू सडू. माझी अजिबात लाईव्ह घ्यायची इच्छा नाही आहे. असलं कोणीतरी येऊन फालतू कमेंट करून गेलं ना असं विचित्रवाणी, मला बोलू वाटत नाही. मी आता लाईव्ह बंद करते. आपण भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये. मी खास करून मयंक आला हेच दाखवण्यासाठी लाईव्ह आली होती. पण काही काही लोक एवढे नीच असतात ना, एवढे नीच असतात ना, यांना खरंच हे बोलायला भरपूर काही आहे पण नाही बोलू वाटत. शपथ, असं कुठंतरी मनाला ते वेगळं वाटतं की आपण काय बोलतोय, हे लोक नीच आहेत म्हणून आपण बी नीच बनायचं का? सत्यानाश होईल तुमचा, खरं सांगते. ज्या ज्या लोकांनी माधुरीताई, माधुरीताई ना देवी आहे देवी, ज्या ज्या लोकांनी त्रास दिलाय ना त्यांना किडे पडून मरणार आहेत. तुम्ही लिहून घ्या, किडे पडून सत्यानाश होणार आहे तुमचा. बिनकामाचा त्रास देते, बिनकामाचा, कारण नसताना. तुम्ही किती किती टाकून दिलेल्या खालच्या थराच्या बाया आहेत ना, ते अख्ख्या जगाला माहिती आहे. तरी सुद्धा असं दाखवतात की आम्ही लय असे भारी, आम्ही लय संस्कारी, आम्ही लय पतिव्रता. काय नाही, तुम्हाला रत्ती भरायची बी नाहीये. धरतीवर बोज ज्याला म्हणतात ना, तुम्हाला म्हणजे काही नाही, फक्त दुसऱ्याला त्रास देणारे लोक जगूनच अर्थ नाही. चुल्लूभर पाण्यामध्ये डुबून मरा कुत्र्यांनो तुम्ही. असो, माझी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे. मी लाईव्ह बंद करते. भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. Bye bye, good night.